नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे वांगी सुकट भाजी. जरा वेगळी पद्धत आहे, तुम्ही कशी बनवतात मला कमेंट्स करून सांगा. तर इथे मी 80 ग्रॅम सुकट घेतली आहे. काही ठिकाणी सुकट वाटा करून मिळतो तर काही ठिकाणी सुकट वजनावरती मिळते. सुकट पूर्णपणे साफ करून पाय आणि तोंड काढून टाकायचे. सुकट साफ केल्यानंतर कढईमध्ये सुकट घालून चांगली गरम करून घ्यायची. नुसते नावाला चटका नाही द्यायचा, चांगली अशी कुरकुरीत गरम करून घ्यायची आहे. सुकट चांगली भाजून घेतली ना तर खायला चविष्ट लागते. तर 1 ते 2 सेकंद तरी सुकट मीडियम आचेवरती चांगली भाजून घ्यायची. सुकट चांगली भाजून घेतल्यानंतर एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून एक पाण्याने स्वच्छ धुवून त्याचे पहिले पाणी पूर्णपणे टाकून द्यायचे. कारण ही सुकट कुठून येते, कुठे सुकत घालतात आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे एक पाण्याने का होईना सुकट स्वच्छ धुवायची. नंतर पुन्हा एकदा पाणी घालून थोडा वेळ अशीच ठेवून द्यायची. जो काही शिल्लक राहिलेला कचरा असेल किंवा सुकटीचे पाय असतात छोटे छोटे, ते थराला बसतात. इथे मी अर्धा किलो वांगी घेतली आहे, लांब वांगी. आणि याच वांग्यामध्ये दुसरा एक प्रकार छोटी वांगीसुद्धा मिळतात, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर वांगी मी अशा प्रकारे फोडी करून घेतल्या. कापायच्या आधी वांगी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर कापून घ्यायची. वांगी बाजूला ठेवून इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि ते बारीक चिरून घ्यायचे. एक टॅमॅटो त्याच्या अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या. नंतर 7-8 हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, 5-6 लसूण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा. आता हे सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये घालून पाणी टाकून पातळ करून घेणार आहे. मसाला वाटून घेतल्यानंतर कढईमध्ये चांगले 3 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, सर्व कांदा घालून घ्यायचा. कांदा टाकल्याबरोबर लगेच लाल होत नाही, कांद्यामध्ये भरपूर पाणी असते, ते पाणी जळेपर्यंत पुढची तयारी सांगते. पाण्यामध्ये भिजत घातलेली सुकट हाताने अशी हलक्या हाताने घोळून घ्यायची. हातामध्ये जी सुकट येईल ती वरचेवर काढून घ्यायची. त्यामुळे काय होते, जो काय कचरा असेल किंवा सुकटीचे पाय असतील ते खाली बसतात. तुम्हाला दाखवते मी, हे बघा अशा प्रकारे.
कांद्याचे पाणी आता पूर्णपणे जळून गेलं असेल आणि जळून गेल्यानंतर थोडेसे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. त्यामुळे काय, कांद्याचे पाणी लवकर जळून गेल्यामुळे आणि मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर लाल होतो. आता याच्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घालून घेतला. टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. 1 टीस्पून हळद घालून घ्यायची. नंतर आपला घरगुती मसाला जो तुमच्याकडे असेल तो मसाला घाला. तर मी 1.5 चमचा मसाला घातला आहे. मसाला, हळद, टोमॅटो आणि कांदा छान तेलामध्ये असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आलं, मिरची आणि लसूणचं पाणी घालून घेतलं. बघा मी कसं पातळ पाणी केलं होतं वाटून. आता याला एक उकळी येऊन द्यायची. मसाला तेलात घातल्यामुळे छान लाल रंग आला आहे आणि तरीसुद्धा तेलाची आली आहे. आता याच्यामध्ये वांगी घालून घ्यायची. सर्व वांगी घालून घेतल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे. थोडे व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्वीकडे वांग्याला मसाला लागला पाहिजे. मसाल्याचे पाणी घालूनसुद्धा कुठेही पाणी दिसत नाही. आता याच्यामध्ये सुकट घालून घ्यायची. आता घातलेले सर्व जिन्नस 1 ते 2 सेकंद खालीवर करून चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये चांगला मुरला पाहिजे. पहिल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यावरती सर्वीकडे मीठ सारखे लागले पाहिजे अशा प्रकारे खालीवर करून पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. सुकट आणि वांगी चांगली शिजावी म्हणून एक वाफ देऊन घ्यायची. 3 मिनिट झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा कमी ठेवायची. 3 मिनिटानंतर झाकण काढून बघायचे आणि भाजी चांगली खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कुठेही पाणी दिसत नाही आहे. भाजी बरोबर सुकी झाली. अजून याला 2 ते 3 मिनिट भाजी होऊन द्यायची आहे. फक्त 5 ते 6 मिनिट ही भाजी शिजायला लागतात, जास्त वेळ नाही लागत. ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. भाजी आता पूर्णपणे शिजवून झाली. गॅस बंद करायचा आणि आता याच्यावरती छान बारीक चिरून कोथिंबीर घालायची. या भाजीबरोबर खाण्यासाठी ज्वारी आणि तांदूळ मिक्स करून पिठाची भाकरी बनवायला घेऊया. बाऊलमध्ये मोठी 1 वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. आता याच्यामध्ये 3 चमचे ज्वारीचे पीठ घालून घ्यायचे. पिठाचे काय असे ठराविक माप नाही, तांदळाचे पीठ किंवा ज्वारीचे पीठ कमी जास्त झाले तरी हरकत नाही. थोडे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
हे पीठ मळताना कोमट पाण्यात मळायचं आहे. तर थोडे पाणी मी कोमट करून घेतले आणि जसे पाणी लागेल तसे पाणी घालून मी पीठ मळून घेणार आहे. भाकरीचे पीठ मळताना एक काळजी घ्यायची, भसाभसा पाणी ओतत नाही राहायचे, जसे लागेल तसे पाणी घेऊन भाकरीचे पीठ मळून घ्यायचे आहे. माझी आजी अशी सांगायची, भाकरीचे पीठ कचाकच मळावे म्हणजे भाकरी मऊ आणि छान येते. भाकरीचे पीठ आता चांगले मळून झाले. आता भाकरी थापायला घेऊया. तर मी पोळपाटावर भाकरी थापून दाखवीत आहे. सर्वांनाच परातीमध्ये भाकरी थापता येत नाही, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी, कारण पोळपाटावर भाकरी इझी थापता येते. भाकरीचा गोळा असा दोन्ही हातावर घेऊन थापून घ्यायचे, याला चाडे म्हणतात. अशा प्रकारे चाडे तयार करायचे आणि दोन्ही अंगठ्याने असे किनारीच्या बाजू अंगठ्याने दाबून गोल गोल करायचे. आता पोळपाटावरती थोडेसे सुके पीठ घेऊया, जास्त पीठ नाही घ्यायचे, नाहीतर भाकर थापता येत नाही. थोडेसे पीठ घ्यायचे आहे. हाताला पण थोडेसे पीठ लावून घ्यायचे, म्हणजे भाकरी हाताला चिकटत नाही. आणि पोळपाटावर भाकर थापताना बघा, करंगळीचा हात भाकरीच्या कडेला लावायचा आणि एका हाताने भाकर अशी गोल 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 करत हळूहळू हळू करत अशा प्रकारे किनारीला दाबून अशा प्रकारे गोलाकार भाकरी करून घ्यायची. आणि करंगळी का ठेवली, कारण का भाकरीचा शेप बदलत नाही आणि त्यामुळे भाकरीसुद्धा गोलाकार थापून होते. भाकर जर हाताला चिकटत असेल तर पुन्हा एकदा हातावरती पीठ लावून घ्यायचे आणि भाकरी सर्व बाजूनी सारखी थापून घ्यायची. सुरुवातीला थोडे कठीण जाते, एकदा का सवय लागली तर भाकरी पटापट थापून होतात. भाकरी आता पूर्णपणे थापून झाली. आता अलगद अशी दुसऱ्या हातावर घेऊन तव्यावर टाकून द्यायची. नंतर त्याच्यावर थोडेसे पाणी घेऊन पूर्ण भाकरीवर लावून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची असते. जर का मंद आचेवर भाकरी करायला घेतल्या तर भाकरी व्यवस्थित भाजून होणार नाही, त्याचे तुकडे तुकडे पडतील. आता भाकरी आपण पलटी करून घेतली. आता तव्यावर टाकलेली बाजू सगळीकडे सर्व बाजूनी सारखी भाजून घेतल्यानंतर पुन्हा एकदा पलटी करून भाकरी भाजून घ्यायची. तर अशा प्रकारे भाकरी व्यवस्थित भाजून होतात.
दुसरी एक पद्धत दाखवते. भाकरी कुणी कुणी गॅसच्या शेगडीवर सुद्धा भाजून घेतात. जसे आपण गॅसच्या शेगडीवर फुलके भाजून घेतो त्याचप्रमाणे भाकरीही भाजून घ्यायची आणि छान भाजून होते. तर अशा प्रकारे मी भाकरी सर्व करून घेतल्या. काही ठराविक भाज्यांबरोबर भाकरी छान लागतात. आता प्लेटमध्ये भाजी आणि भाकरी दोन्ही घेतल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार.